नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन हा अभ्यासायला किंवा यातील उदाहरणे सोडवायला या व्हिडिओपासून सुरुवात करणार आहोत. जो आपला अंकगणिती श्रेणी या घटक या घटकावरती किंवा या प्रकरणावरती अवलंबून आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व सराव संच आणि घटक त्या प्रकरणातले अभ्यासलेले आहेत. तर आता त्यावरच आधारित आपला संकीर्ण प्रश्नसंग्रह आपण सोडवणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आणि तत्पूर्वी तुम तुमचे सगळ्यांचे मी आभार मानते, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी. असंच तुमचं प्रेम माझ्या चॅनलवर राहू द्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होईल आणि सबस्क्राईब करा करा चॅनलला माझ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पहिला प्रश्न बघा, खाली दिलेल्या उपप्रश्नांची पर्यायी उत्तरे दिलेली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडा. आता पहिला प्रश्न यामधला आहे वजा दहा, वजा सहा, वजा दोन आणि दोन ही क्रमिका आहे. तर मग आता त्यांनी इथे चार उत्तरं त्याची दिलेली आहेत, म्हणजे हे एम सी क्यू क्वेश्चन आहे, हा प्रश्न आहे मल्टिपल आन्सर्सचा. तर मग त्यातलं जे बरोबर उत्तर आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. मग आता इथे बघा, त्यांनी चार जे प्रश्न उत्तरं दिलेली आहेत, त्याच्यामधलं जे उत्तर आपल्याला जर लिहायचं असेल तर आपल्याला आधी हे गणित सोडवून बघावं लागणार आहे. मग ते इथे मी त्या प्रत्येक प्रश्नाची इथे काय केलेली आहे, अशी सोडवलेली आहेत उत आणि त्यांची इथे उत्तरं तुम्हाला लिहून दिलेली आहेत. मग त्याच्यावरून तुम्हाला सोपं जाणार आहे की यातला पर्याय कुठला आहे तो. मग ह्या सोडवलेल्या उत्तरावरनं प्र प्रश्न <clears throat> पर्याय क्रमांक बी इथे येतो की अंकगणिती श्रेणी आहे, कारण डी बरोबर चार म्हणजे सामायिक फरक हा कितीचा आहे इथे चारचा आहे. मी प्रत्येक प्रश्नांची अशी सोडवून दिलेली आहेत उदाहरणं, म्हणजे आपल्याला सोपं जातं. ज्याचे पहिले पद वजा दोन, आता दुसरा प्रश्न बघा, ज्याचे पहिले पद वजा दोन आहे आणि सामान्य फरक ही वजा दोन आहे, अशा अंकगणिती श्रेणीतील पहिली चार पदे काय आहेत. सॉरी, माझा टेबल जरा हलतोय. तर इथे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. मग आता इथे पण मी इथे काय केले, ही अशी उदाहरणं इथे सोडवलेली आहेत. ए बरोबर घेतला, डी बरोबर घेतला, ए बरोबर टी वन बरोबर <coughs> अशा किमती घेऊन इथे उदाहरणं सोडवली आहेत. तर ज्याचा पर्याय क्रमांक आहे सी. आता इथून पुढची जी उदाहरणे आहेत त्याचे फक्त मी पर्याय क्रमांक सांगत जाईल, कारण त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते मी तिथेच त्या प्रश्नाच्या तिथे दिलेलं आहे, त्याच्यात ते पुन्हा काही मी सांगणार नाही. ती आता तुम्हाला प्रॅक्टिस झालेली आहे, ते तुम्ही पण करू शकता. आता हा पर्याय प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. पहिल्या तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज खालीलपैकी कोणती? तर चार पर्याय आहेत, त्यातला बी पर्याय जो आहे तो या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर बघा, दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे टी सेवन बरोबर चार, डी बरोबर वजा चार, तर ए बरोबर किती असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे डी आणि इथे त्याचं एक्सप्लेनेशन कशामुळे ते डी आहे ते इथे तुम्हाला दिलेलं आहे, इथे तुम्हाला दिसेलच बघा. आता इथे हा प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. एका अंकगणिती श्रेणीसाठी ए बरोबर तीन पॉईंट पाच, डी बरोबर शून्य, तर टी एन बरोबर किती? म्हणजे हे डॅश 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 दिले. त्याचा पर्याय क्रमांक आहे बी आणि त्याचं एक्सप्लेनेशन मी इथे दिलेलं आहे.